सोयगाव तालुक्यातील आदर्श गाव म्हणून ओळख असलेले जरंडी गाव अजूनही मराठवाडा मुक्तीसंग्राम चळवळीची साक्ष देत आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतरही मराठवाड्यावर निजामशाही राज्य करीत होती. मराठवाड्यात हैदराबाद येथील निजामाची सत्ता होती. मात्र मराठवाडा मुक्तीसंग्राम चळवळीतील क्रांतीवीरांनी आपली निजामाविरोधात लढाई सुरू ठेवत अखेर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये हैदराबाद येथील निजामशाही संपवत मराठवाड्याला मुक्त केले. यात अनेक क्रांतीवीरांचे प्राण गेले. अजूनही याची इतिहासात नोंद आहे. सोयगाव तालुक्यातील जरंडी येथे अठराशे एकाहत्तर मध्ये निजामशाही काळात पोलीस चौकी स्थापन करण्यात आली होती. या चौकीमधून निजामशाहीचे रखवालदार मराठवाडा मुक्तीसंग्रामातील क्रांतीवीरांच्या हालचालीवर नजर ठेवून होते. हैदराबाद येथील निजामाच्या तावडीतून मराठवाडा मुक्त करण्यासाठी गावखेड्यातील सर्व क्रांतिकारक एकवटत होते. जरंडीत तर मराठवाडा मुक्त करण्यासाठीची चळवळ संपूर्ण मराठवाड्यामध्ये चर्चेत होती. अजूनही जरंडी गावात निजामशाहीत बांधकाम झालेल्या इतिहासकालीन वास्तूच्या पाऊलखुणा जसेच्या तसेच आहेत. निजामशाहीत सन अठराशे एकाहत्तर मध्ये पोलीस चौकी उभारण्यात आली होती. ही वास्तू अजूनही जशीच्या तशी पाहायला मिळते आहे. यामधूनच निजामाचे पहरेदार आपल्या हुकुमाची अंमलबजावणी करत असत. अठराशे एकाहत्तर मध्ये बांधण्यात आलेल्या या ऐतिहासिक आणि इतिहासकालीन वास्तूच्या छतावरील कवळे सन अठराशे एकाहत्तर मधील असून क्रांतीवीरांच्या लढ्यानंतर सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये अखेर निजामाच्या तावडीतून मराठवाडा मुक्त झाला होता. यात अनेक क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती. गाव माझा न्यूज करिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.